जय जय रघुवीर समर्थ. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे. मना बोलणे नीच सोशीत जावे. स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे. मना सर्व लोकांसी रे नीववावे. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकाचं जे आपण चिंतनात्मक दर्शन करत आहोत, सज्जन हो, त्यामधील आजचा श्लोक क्रमांक 7. गेल्या श्लोकामध्ये समर्थांनी मनाला विनंती केली की मना, अरे हा क्रोध सोडून दे. या क्रोधाच्या पायी तुला वारंवार खेदाला सामोरं जावं लागतंय. अनंत विकार निर्माण करणारा हा काम हे मना सोडून दे. मना हा मद धारण करू नकोस. मना हा मत्सर, हा दंभ ही आपल्या अधोगतीची कारणं आहेत. या सर्व विकारांना हे मना तू सोडून दे. अशा रीतीने समर्थांनी गेल्या श्लोकामध्ये मनाला सदुपदेश तर केला, पण आम्ही मंडळी या 7व्या श्लोकाच्या आधाराने जणू काही आपली कैफियतच समर्थांच्या समोर आधी मांडतोय.
काय होतं आमची कैफियतीमध्ये? अहो असं कसं बोलायचं नाही समर्थ, समोरचाच मनुष्य कसाही वागणार आणि आपण मात्र शांत बसायचं. बोललं पाहिजे ना, रागवल्याशिवाय कळणार आहे का त्याला? आणि कसं आहे, आमच्या आतमध्ये ज्या इच्छा आहेत त्या आम्ही पुरत्या नाहीच करायच्या का? आम्ही जे काही प्राप्त केलेलं आहे ते जगासमोर मांडायचंच नाही का? अशा रीतीने मनुष्य जणू काही आपली कैफियतच समर्थांच्या समोर या आजच्या श्लोकातून मांडतोय. त्याला समर्थ उत्तर देतात की बाळा ऐक, मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे. मना सर्वश्रेष्ठ असं धारिष्ट तू धारण कर. काय धारिष्ट आहे की जनी बोलणे नीच सोशीत जावे. जी हलकी वचनं आहेत, दुर्वचनं आहेत, ती वचनं सहन करण्याचं सर्वश्रेष्ठ धारिष्ट हे मना तू धारण कर. आणि याच्या उत्तर देताना तू कशी वाणी वापर? स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे. आपण मात्र अत्यंत नम्र शब्दांच्या आधाराने जनमानसात बोलावं. जरी समोरचा मनुष्य कितीही संतापून आला तरी देखील आपण आपली शीतलता सोडू नये. स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे. आणि मना जनी सर्व लोका सिरे नीववावे. अर्थात सर्व लोकांना शांत मिळेल, समाधान मिळेल, अशाच पद्धतीने तू जनमानसामध्ये संवाद कर बरं. समर्थांनी मनाला एक फार मोठं आव्हान, एक फार मोठा गोल या श्लोकाच्या आधाराने त्याच्यासमोर ठेवलेला आहे. बघा, धारिष्ट या शब्दाची व्याख्या आमची आणि संतांची किती वेगवेगळी आहे. आपल्या दृष्टीने धारिष्ट म्हणजे काय आहे? एखाद्या प्रसंगामध्ये एखाद्या व्यक्तीला अदवा तदवा बोलणं, त्याची वाभाडी काढणं, त्याला चार लोकांमध्ये त्याचा पाण उतारा करणं, याला आम्ही बऱ्याचदा धारिष्ट समजतो. आणि हे धारिष्ट आपल्याला धारण करण्यासाठी फार काही करावं लागत नाही. असं असतं ना की रसना अगदी छान उफाळून येते बघा, जेव्हा क्रोध येतो तेव्हा नाना प्रकारचे शब्द सुचू लागतात, नाना प्रकारच्या स्मृती चित्तामध्ये जागृत होतात. त्या व्यक्तीला बराचसा भूतकाळ आपण आठवून देतो. आणि या वेळेला आपण काय बोलतोय, कसं बोलतोय, त्या व्यक्तीचा किती पाण उतारा करतोय हे देखील आपल्याला लक्षात येत नाही. आणि आपण चार लोकांना त्यानंतर जाऊन सांगतो, कशी जिरोली बघितली ना त्याची, अरे आपण काही घाबरतो का कोणाला, आपण बोलायला अगदी स्पष्ट आहे, असं म्हणून पुन्हा आपलीच कॉलर आपण टाईट करून घेतो बघा.
समर्थ म्हणतात हे धारिष्ट ही तुमची व्याख्या झाली, पण धारिष्ट्याची व्याख्या ज्याला परमार्थाचा प्रवास करायचा आहे ना त्याच्यासाठी काही वेगळीच आहे. कारण हा क्रोध उफाळून येणं हे तर सामान्य जीवाचं लक्षण आहे. अहो, एखाद्या प्राणी मात्राला देखील तुम्ही डिवचलं, त्रास दिला तर तो देखील अंगावर भुंकू लागतो, धावून येतो. त्यामध्ये मनुष्य धावून आला तर तो प्राणी मात्रांपेक्षा काय श्रेष्ठ ठरतोय? धारिष्ट काय आहे? ज्याला रामाकडे जायचंय ना त्याचं एकच धारिष्ट आहे, मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, जनी बोलणे नीच सोशीत जावे. आपल्याला न आवडणारी, नीच या शब्दाचा अर्थ अगदी तुम्ही डिक्शनरी अर्थ नका घेऊ, की जी आपल्या मनाला न आवडणारी, न रुचणारी, आपल्याला एक प्रकारे पाण उतारा करायला लावणारी अशा पद्धतीची जी वचनं आपल्याला बऱ्याचदा जनमानसामध्ये ऐकाव्या लागतात. समर्थ म्हणतात धारिष्ट हे आहे की ती वचनं ऐकल्यानंतर त्याला शांतपणे ज्याला गिळता येतं तो खऱ्या अर्थाने धैर्यवान आहे. आता हे धारिष्ट ही टर्म तुम्ही सापेक्षपणे घेतली पाहिजे. एक आहे लौकिक आणि एक आहे पारलौकिक प्रवासाकडे जाताना. लौकिक प्रवासामध्ये तुम्हाला बऱ्याचदा लोकांना गोष्टी चार सांगाव्या लागतील, पण तो तुमचा रोल आहे, ती तुमची ड्युटी आहे. तिथं तुम्ही कोणतरी ऑफिसर आहात, तुमच्या हाताखाली चार लोक आहेत, ऑफिसरला या चार लोकांना चार गोष्टी चुकल्याच्या बद्दल सांगायच्या आहेत. तुम्ही त्या रोलला धारण केलेलं आहे, त्या रोलला ते स्वातंत्र्य आहे, तुम्हाला बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे. पण जेव्हा मी एक व्यक्ती म्हणून असतो आणि मी परमार्थाचा पांथिक आहे, मी रामाकडे चाललेलो आहे आणि कोणीतरी वैयक्तिक माझ्यावर टीका टिप्पणी करत आहे आणि अशा वैयक्तिक टीका टिप्पणीने मला जर प्रतिउत्तर देऊन जर आतमध्ये क्रोध उफाळून येत असेल तर निश्चित समजा की या भगवंताच्या लीलेने रामाकडे जाण्याच्या मार्गापासून तुम्हाला विचलित केलंय, कुठेतरी तुम्हाला भरकटवतंय. अशा वेळेला काय करावं? माझे समर्थ म्हणतात, जनी बोलणे नीच सोशीत जावे. सोसा, सहन करा, ते गिळायला शिका. ती वाक्य, ते शब्द तुम्हाला प्रतिउत्तर न देता शांतपणे गिळता यायला पाहिजे. आणि सगळ्यात अवघड गोष्ट आहे गिळणं. संताप आल्यानंतर मनुष्य काहीही केलं तरी प्रतिउत्तर दिल्याशिवाय शांत राहू शकत नाही. आणि रामाकडे जाताना हे गिळणं अत्यावश्यक आहे, कारण माझा राम आपला क्रोध निरंतर अशाच पद्धतीने गिळत आलाय. किंबहुना त्या मायातीत असलेल्या रामाला क्रोध येणं आणि न येणं हे देखील अज्ञानवशच आम्ही बोलतोय. पण अगदी लौकिक पातळीवर बोलायचं झालं तर जेव्हा रामाला वनवासाला जाण्याची आज्ञा कैकेयीकडून झाली, राजा दशरथाने मौन संमती त्याला दिली. खरं तर रामाने त्यावेळेला उत्तर दिलं की आई, माता पित्याची आज्ञा मला शिरसावंद्य करून पालन करण्याचं सद्भाग्य मिळतंय, माझ्यासारखा नशीबवान दुसरा कोण असणार? आणि याही पेक्षा सद्भाग्य असं की माझा भरत मला सिंहासनावरती बसलेला दिसेल, यापेक्षा मला अजूनही आनंदाचा क्षण तर कुठला आई. आणि मी वनामध्ये जाईन, मला तिथं सत्पुरुषांचा अनुग्रह मिळेल, आशीर्वाद मिळेल, याने माझं सर्व दृष्टीने कल्याण होणार आहे. किती गिळणं हे. आपण काही वेळ रामाच्या ठिकाणी जाऊन उभे राहा बरं. कदाचित आपण रामाच्या जवळपास जाणारे असू तर आपण देखील म्हणू की हो, भरत राजा होतोय, मला आनंद होतोय, पण मला एक गोष्ट कळाली नाही, तुम्ही मला का वनात पाठवताय? आजच्या भाषेत मुलांच्या बोलायचं झालं तर तुमचा व्यवहार आहे, त्याची शिक्षा मला कशाला? आणि हे अगदी रास्त आहे. दशरथाने वरदानं दिली होती कैकेयीला आणि त्या वरदानाच्या बदल्यात तिने रामाला वनवास मागून घेतला, त्याची शिक्षा रामाला झाली. आणि हा काही साधा सुधा वनवास नव्हता. तापस बेश विशेष उदासी, 14 बरिस राम वनवासी. तपस्वी वेशामध्ये उदासीन अवस्थेमध्ये रामा तू वनवासात राहायचं 14 वर्ष. माझ्या रामाने तंतोतंत आज्ञा पाळली. तपस्वी वेशात अनवाणी पायाने, काट्या कुट्यांमध्ये, थंडी वाऱ्यात, उन्हा तानामध्ये माझा राम अरण्यामध्ये भटकत राहिला. कारण शहरांमध्ये जाणं त्याला या तपस्वी आणि उदासीन अवस्थेसाठी मान्यता देणारं नव्हतं. माझ्या रामाने ते गिळलं. त्याने विचारलं नाही, आई पण मला वनवास का, मला वनवास का? नाही, ही आज्ञा आहे आई वडिलांची. माझ्या रामाने ती गिळून घेतली. सज्जनो, त्यामुळं रामाकडे जाण्याचा मार्ग आहे ना, यामध्ये आम्हाला हे गिळता येणं हे फार महत्वाचं आहे. आणि हे गिळणं कसं असतं? महादेवासारखं असतं. बघा, महादेवाने या अमृत मंथनामध्ये, या सागर मंथनातून निर्माण झालेल्या हलाहलाला देवतांच्या साठी स्वतः प्राशन केलं. असं ते भयानक हलाहल होतं की सगळं ब्रह्मांड जळून खाक झालं असतं त्याच्या उष्णतेने. असं हलाहल महादेवाने प्राशन केलं. पण त्यांनी ते कुठं ठेवलं? कंठाशी ठेवलं.
तो नीळकंठ म्हणून प्रसिद्ध झाला. आणि कंठाशी ठेवलेला हलाहल याचा अर्थ काय आहे? ना ते पोटात गेलं ज्याच्यामुळं तो स्वतः त्याचा त्रास करून घेईल, ना ते हृदयात गेलं ज्याच्यामुळं त्याला त्याचा संताप सहन करावा लागेल. त्याने ते आपल्या कंठाशी ठेवलं, कारण तिथे त्याला रामनामाचा आधार होता. आपल्याला झालेली निंदा देखील आम्हाला जेव्हा अशा पद्धतीने कंठाशी ठेवता येईल, कारण पोटामध्ये गेली की ती निंदा मत्सर रूपाने शरीरामध्ये पसरते, क्रोध रूपाने शरीरामध्ये पसरते, आणि हृदयामध्ये गेले तर ती दाहकता निर्माण करते, संताप निर्माण करते, त्या मनुष्याच्या विषयी मत्सर निर्माण करते, त्याचा मी कधी बदला घेईन याची स्मृती निर्माण करते. पण कंठाशी ती धारण करण्यासाठी धारिष्ट लागतं आणि ते धारिष्ट त्याच्याकडेच असतं ज्याच्याकडं रामनामाची उपासना आहे. म्हणून माझे महाराज म्हणतात, जगामध्ये तोच खरं कार्य करतो ज्याने उपासना केली आहे, ज्याच्या मागे उपासनेचा जोर आहे. आजच्या काळामध्ये देखील आपण बघतो ना की अनेक ठिकाणी मोठ्या मोठ्या पदावर बसलेल्या लोकांवर अनेकदा इतकी चिखलफेक केली जाते आणि बहुतांश वेळेला अशी चिखलफेक त्या पदावरची व्यक्ती सहन करू शकत नाही. परंतु काही असे उदाहरणं आजच्या काळातही बघायला मिळतात की अशी चिखलफेक होत असतानाही मनुष्य परमशांततेच्या आधाराने कुठलंही उत्तर न देता या निंदेला गिळायला शिकतो, कंठाशी धारण करतो, त्यांच्याविषयी कुठलीही कटुतेची भावना ठेवत नाही, कुठल्याही पद्धतीचं तो संतापाची भावना घेऊन जगत नाही. आणि सज्जनो, हे करण्यासाठी अत्यंतिक धैर्य लागतं, अत्यंतिक धारिष्ट लागतं. हे धारिष्ट ज्याच्याकडं आहे तोच अशा पद्धतीची निंदा झाल्यानंतरही शांत राहू शकतो. समर्थ म्हणतात की अशी निंदा केल्यानंतरही स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे. अशी निंदा झाल्यानंतरही आपण मात्र अत्यंत गोड, सुमधुर आणि विनम्रतेने आपली वचनं बोलावीत. किती अवघड आहे. आमच्या महाराजांच्या चरित्रामध्ये एक उदाहरण आहे. इंदोरचा एक अबकारी अधिकारी भगत नावाचा, किसनराव नावाचा महाराजांच्याकडे आला होता आणि तो अबकारी अधिकारी इंग्रजांच्या काळातला, आणि त्यांनी महाराजांना अदवा तदवा बोलायला सुरुवात केली. महाराजांना म्हणाला, तुझ्यासारखे 56 साधू बघितलेत, तुझे हे गाशा गुंडाळ आणि इथून चालता हो, अन्यथा माझ्याशी गाठ आहे. महाराज एक नाही दोन नाही त्याच्याकडे शांतपणे बघत बसलेत.
हा पुढे जाऊन म्हणतोय, मी म्हटलं ना तुम्हाला की क्रोधात भवती संमोहात, संमोहात स्मृती विभ्रमा. याची स्मृती गेली आणि हा महाराजांना बोलता बोलता संतापला आणि एका टप्प्यावर काय म्हणाला, खरा साधू असशील तर माझं भविष्य सांग. महाराज म्हणाले, बाबा आम्ही रामाचे दास, आम्ही काय भविष्य सांगणार. हो, पण ही माझी जीजी हुशार आहे बरं. असं म्हणून छोट्या जीजीबाईच्या पाठीवर महाराजांनी थाप मारली. जीजीबाई परकर पोलकं नेसलेली, पटकन मांडी घालून महाराजांच्या पायाशी बसली, डोळे मिटले आणि तिच्या मुखातून प्रत्यक्ष जगदंबा बोलू लागली, ए किसन ऐक, 2 आठवड्यात तुझी दोन्ही मुलं मरणार आहेत आणि त्याच्यानंतर तुझी बायको मरणार आहे आणि तुला जेलची हवा खावी लागणार आहे. हे ऐकल्यानंतर तो किसन हबकला आणि अवसान आणत महाराजांच्या समोर निघून गेला. आणि गोष्टी तशाच घडल्या. एका कोरड्या ओढ्यामध्ये मुलं खेळत असताना पाणी सोडलं, मुलं वाहून गेली. बायकोने मुलांच्या विरहामध्ये विहिरीत उडी मारून जीव दिला आणि त्याच वेळेला कोर्ट कचेरीच्या कामामध्ये काहीतरी अपहार केला म्हणून त्याला तुरुंगाची हवा खावी लागली. काही दिवसांनी तो तुरुंगावरून बाहेर पडला आणि महाराजांच्याकडे आला. त्याला वाटलं की आपण साधूचा अपमान केला, त्याचंच आपल्याला हे फळ मिळालं. महाराजांच्या जवळ येऊन म्हणाला, महाराज माफ करा हो, मी तुमची निंदा केली, त्याचं एवढं मोठं फळ का हो मला महाराज. महाराज यावरती म्हणाले, अरे उठ उठ, अरे आम्ही काही बोललो आणि त्यामुळं असं झालं असं नको समजूस बरं. हे तुझं प्राक्तन होतं, हे तुझं प्रारब्ध होतं, केवळ तू विचारलं आणि त्या दिवशी त्या जगदंबेने तिच्या मुखातून सांगितलं की हो, या गोष्टी घडणार आहेत, या जरी तू मला भेटला नसत्या तरी या गोष्टी घडणारच होत्या. आणि राहिला प्रश्न माझ्या तुझ्या स्वीकारण्याचा, तर बाळा मी तर त्या दिवशी देखील तुला स्वीकारायला तयार होतो, पण तूच माझ्याजवळ यायला तयार नव्हतास ना. अजूनही वेळ गेली नाही, काही हरकत नाही, जीवन हे असंच आहे. मान अपमान लाभ हानी हा जीवनाचा भाग आहे बाळा, याचा जास्त विचार करू नको. झालं ते आता सोडून दे, आता रामनामाला लाग. त्याला महाराजांनी दीक्षा दिली आणि ते रामनाम त्या किसनरावने इतकं मनापासून घेतलं की इंदोर क्षेत्री हा भक्त किसनराव म्हणून नंतर पुढं प्रसिद्धीला आला. जर महाराजांनी त्यावेळेला त्याला असं सांगितलं असतं की बरोबर आहे, साधूचा अपमान केला तर असंच होतं. आणि रामायण देखील या वाक्याचं एंडोर्समेंट करतं बरं का, की साधू अवज्ञा तुरत भवानी, कर कल्याण अखिल कर हानी. साधूचा अपमान हे कल्याणाची हानी करणार असतं, पण साधू कोण आहे? जो त्याला प्रतिकार करत नाही, जो गिळतो. आणि त्यामुळे समर्थ म्हणतात की मना असं तू श्रेष्ठ धारिष्ट जीवी धारण कर.
मना बोलणे नीच सोशीत जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोका सिरे नीववावे. कारण जसं आपण उत्तर देतो, जसं आपण डोंगराळ भागात ध्वनी काढतो तसाच प्रतिध्वनी येत असतो. त्यामुळं जो अशा पद्धतीने गिळून घेतो आणि गोड वचनं बोलतो, सज्जनो, त्याच्या देखील आयुष्यात भगवंताची सुमधुर शांतता, सुमधुर वचनच त्याला प्राप्त होतात. म्हणून आज संतांना आपण हार घालतो, त्यांची पूजा करतो. ही सगळी या संतांनी जी ही तितिक्षा, जी हे गिळायची विद्या शिकली, ही त्याचीच फलश्रुती आहे की आज सर्वजण या संतांचा गुणगौरव करत असतात. असं हे विलक्षण समर्थांनी दिलेलं धारिष्ट्याचं शास्त्र आपण आज गुरुकृपेने समजून घेतलं. उद्याच्या सत्रामध्ये पुढील श्लोकाचं आपण चिंतन बघूयात. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
जय राम श्री राम जय राम जय जय राम.